हाय फ्रेंड्स, कच्च्या केळ्यांची भाजी आज मी बनवते. कच्च्या केळ्यांची भाजी. इथे मी केळीचे काप घेतले, अजून 2 3 6 केळी मी घेतली होती. त्याचे मी असे बारीक बारीक तुकडे करून घेतले, काही बारीक आता करून ठेवलेले तिकडे. इथे तुम्ही बघू शकता, मी थोडंसं ओलं खोबरं घेतलं आहे, जिरं घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे, थोडं चिंच मी भिजत घातली होती ती घेतली, अद्रक, लसूण आणि 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत. या सगळ्यांचं आपल्याला वाटण बनवायचं आणि मग या कृतीत वापरायचं आपल्याला. इथे आपण पाहू शकतो, इथे माझं वाटण रेडी झालं आहे आणि मी कांदा चिरून घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, मसाल्याचा डबा घेतलेला आहे. इथे आता तेलामध्ये पहिल्यांदा मोहरी टाकायची. एक 2 चमचे मी तेल, 3 ते 4 चमचे मी तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे 2 चमचे. मोहरी चांगली तडतडायला लागली. गॅस थोडा फास्ट करते म्हणजे मोहरी पटकन. मोहरी तडतडत आली की आपण तोपर्यंत कढीपत्ता टाकूया. तडतडण्याचा आवाज येतो. कांदा भाजताना मी थोडंसं मीठ टाकते.
कांदा चांगला सर्व वाटण छानपैकी भाजून झालं. थोडीशी हळद टाकूया आणि मग आपण जे काप कट करून ठेवलेत केळ्याचे 5 ते 7 मिनटं आपल्याला याच्यावर काहीतरी झाकण ठेवून वाफलून घ्यायची आहे. वाफेमुळे ही चांगली शिजून येते. थोडी वाफ वगैरे शिजत आली की त्याच्यात आपण मीठ ॲड करूया. जर असं वाटलं आपल्याला की कढईमध्ये ते लागतं आहे खाली, तर आपण हे थोडंसं पाणी जे आपलं वाटणाचं राहिलेलं आहे ते ॲड करूया नंतर. आता सध्या याला झाकून ठेवूया फक्त. एक 10 मिनटं मी झाकून ठेवते. तर एक 5 मिनिटानंतर आपण बघू शकतो की भाजी अजून अशी शिजते आहे. अजून थोडंसं शिजायला लागणार. थोडंसं हे जे पाणी होतं मिक्सरमध्ये ते ॲड करते याच्यात आणि चवीप्रमाणे नमक त्याच्यात ॲड करते. कच्ची केळी ही आपण डायरेक्ट नाही खाऊ शकत, कारण ती तुरट असतात, त्याच्यामुळेच मी थोडंसं आंबट पण याच्यात ॲड केलं आहे. तर मी 1 चमच्यावर मी नमक टाकते याच्यात आणि धणा पावडर पण मी एक ॲड करते 1 चमच्याभर. कोथिंबीर तर आपण टाकलीच आहे, पण धणा पावडरची तरी टेस्ट थोडी वेगळीच येते. तर 1 चमच्याभर मी धणा पावडर टाकते. तुम्ही हवं तर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. गरम मसाला वगैरे पण टाकू शकता तुम्ही ह्याच्यात. हे सर्व चांगलं हलवूया आपण आणि परत एकदा थोडंसं 5 मिनटं आपण अजून एकदा त्याची वाफ काढूया. ही भाजी अतिशय सुंदर लागते चपातीबरोबर जेव्हा आपण खातो, खूप छान लागते ती. आणि कधीतरी मध्ये मध्ये अशी करायला बरी आहे. दररोज आपण ते मूग, मटकी, बटाटा, वांगी या सगळ्या पदार्थांपेक्षा थोडंसं काहीतरी वेगळं डब्याला वगैरे द्यायला चांगली आहे. तुम्ही पण करून बघा ही भाजी, तुम्हाला खूप आवडेल आणि मला कमेंट करा. Thank you.